नमस्कार, SavitriNewsIndia चॅनलमध्ये मी सौ अनुराधा भुसकट तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करते. मनु भाकर हे नाव आता कुणालाही परिचित नाही असे नाहीच. नुकताच मनु भाकर हिला B B C Indian Sports Woman of the Year two thousand twenty four या अवॉर्डने बी बी सीचे डायरेक्टर जनरल टीम डेव्ही आणि भारतीय बॉक्सर मेरी कोम यांच्या हस्ते देण्यात आला. मनु भाकर ही एक आशिया खंडातील भारतीय ऑलिम्पियन आहे, जी एअरगन शूटिंग खेळते. तिने दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दहा मीटरच्या पिस्तूल प्रकारात कांस्य पदक जिंकले. दोन हजार अठराच्या I S S F विश्वचषकात भारताचे प्रतिनिधित्वही केले आणि दोन सुवर्णपदके जिंकली आणि विश्वचषकात सुवर्णपदक जिंकणारी ही पहिली तरुण भारतीय ठरली. मनु भाकर हिचा जन्म अठरा फेब्रुवारी दोन हजार दोनला झज्जर जिल्ह्यातील, हरियाणामधील झज्जर जिल्ह्यातील गोरिया गावात झाला. मुकाम बडा हो तो हौसलों में बुलंदी रखना जरुरी है. आणि ह्याच विचारावर मनु भाकर हिने चौदा वर्षांची होईपर्यंत ह्येन लॅनलॉग, मणिपुरी मार्शल आर्ट, मुष्टियुद्ध, टेनिस, स्केटिंग अशा आणि इतरही खेळांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आणि राष्ट्रीय स्तरावर विविध स्पर्धांमध्ये पदके जिंकली. त्याचप्रमाणे विश्व चॅम्पियनशिप, आशियाई खेळ, राष्ट्रमंडळ खेळ आणि युवा ऑलिम्पिक खेळांमध्येही अनेक सुवर्णपदके प्राप्त केलेले आहेत. खरोखर मनु भाकर हिच्या व्यक्तिमत्वापासून आपल्याला शिकायला मिळते की सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. सफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो. क्या कमी रह गई उसे देखो और सुधार करो. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.